मासे बारीक आहे, अर्धा किलोचे, अर्धा पाऊण किलो, पावशेर, दीड पावशेरचा मासा आहे. तर बघा किती मासे मोक्कार कशा उड्या आणू लागले तर बघा तुम्ही धारीमध्ये कशा उड्या आणल्या. नाईटला आलेलं आहे मासे धरायला. उजाड काय एवढं खास नाही आणलं आपण, तर नदीला पाणी आलं या. तुम्ही तर पहिले व्हिडिओ तर बघितलं असेल नदीला पाणी आलेलं. ते दिवसा व्हिडिओ काढलेला आपण, ते रात्रीचा व्हिडिओ आहे. ते बघा मासे कसे उड्या आणू लागले. ते बघा, ते बघा तिकडून चढा गोड लागले मासे पाठी मागं. ते झोळी लावून ठेवली. मित्रांनो, अंधारामधला एक व्हिडिओ होणार आहे. तुम्हाला माझं तोंड दिसत नसेल, पण तुम्हाला मासे दाखवतो मी खाली किती. आणि इकडे बॅटरी लई बेकार मासे इथं खाली. उजाड नाही त्याच्यामुळे दिसा ना. लई बेकार मासे ते उड्या आणू लागले. इकडं उड्या आणू लागले ऑक्कार. हे बघा एक मासा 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 मासा. ते बघा एक मासा बाहेर आला बाहेर. तर झोळी ओढ लागलो आम्ही आता. काय येतं काय म्हणतो झोळीमध्ये. मासे बारीक आहे, जाळं मोठं आणलं आम्ही. ते बघा एक मासा आला त्याच्यामध्ये, याला ती निघून. नाईटला आलेलं आहे मासे धरायला. उजाड काय एवढं खास नाही आणलं आपण, तर नदीला पाणी आलं या. तुम्ही तर पहिले व्हिडिओ तर बघितलं असेल नदीला पाणी आलेलं. ते दिवसा व्हिडिओ काढलेला आपण, ते रात्रीचा व्हिडिओ आहे. ते बघा मासे कसे उड्या आणू लागले. ते बघा, ते बघा तिकडून चढा गोड लागले मासे पाठी मागं. ते झोळी लावून ठेवली. ते बघा कसे उड्या आणू लागले.
ते बघा, याच्यामध्ये आले दोन तीन मासे. <laughs> चालले त्याच्यामधून ते. अर्धा किलोच मासा नुंगरू लागला याच्यामधून. पाच बोटीचं आणलेलं आहे आम्ही. सहा बोटी असं, सहा बोटीचं आहे ते जाळं, जोळी ती. मासे अर्धा अर्धा किलोचे. खूप जास्त पाणी वाहू लागलं. इकडं पूल आहे बघा. ये मासा आहे, मासा. ते मासा ते बाहेर येऊ लागले डायरेक्ट मासे. लय पाणी वाहू लागलं, जाळं सुद्धा राहिलं नाही आमचं मित्रांनो ते लावलेलं. ते बघा, ते एक मासा तिकडं. हे इकडून लय जास्त चढू लागले इकडं. पाठीमागं तुम्हाला दिसत असते ना पांढरे पांढरे मासे, सगळे मासे दुकानाचे डायरेक्ट मासे होतं. याच्या पायाला लागू लागले इथं. ते बघा, मासा आला याच्यामध्ये, चालले त्याच्यामधून ते. तर मित्रांनो, आम्ही चाललो बाहेर आता. मासे काही यायना नाही त्याच्यामध्ये. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला असेच मासे बघण्यासाठी. लावून बसू लागलाय आता. त्याला वाटलं मासे यायचे त्याच्यामध्ये. मासे त्याच्यातून निंगरून निंगरून चालले मित्रांनो. मासे बारीक झाले, मोठाले आणले आम्ही. जाळं मोठं आणलं. लई जास्त मासे, लई. जाळं बारीक आणलं असेल, खूप मासे लागले असते आपल्याला. उड्या आणू लागले मरणाचे मासे. पळून चालले मित्रांनो मासे. तर तुम्हाला इकडून दाखवतो मी मासे. चला, कसे मासे हे तर बघा, एक चढाव करू लागला. हे बघा मासा, पाहिलं का? या इथं पण एक मासा आहे. हे बघा तुम्ही आता मासे बघा.
हे बघा कसे उड्या हाणू लागले इकडं मासे. खूप खूप जास्त मासे, खूप. बॅटरी मोठी असते ना आमच्यापाशी, तर एकदम क्लिअर दिसलं असतं. हे बघा मासे कसे चढू लागले वर. डायरेक्ट धोपाने माशाची इथं. पण जाळं बारीक मोठं आणलं आम्ही. मासे बारीक आहे, अर्धा किलोचे, अर्धा पाऊण किलो, पावशेर, दीड पावशेरचा मासा आहे. हे बघा किती मासे मोक्कार कशा उड्या आणू लागले नुसतं बघा तुम्ही धारीमध्ये कशा उड्या आणू. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आपल्या कमेंट बॉक्स नक्की सांगा. भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तर बाय बाय.